नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. CDPO विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 साठी आपली इथे लेक्चर सिरीज चालू आहे. लेक्चर सिरीज विद्यार्थ्यांसाठी पूर्णपणे मोफत आहे आणि आपण असा भाग इथं विद्यार्थ्यांना शिकवतोय जो तुम्हाला युट्यूबवरती कुठंच मिळणार नाही आणि ज्याच्यावरती तुमची पूर्ण रिझल्ट डिपेंड आहे, म्हणजे पेपर नंबर 2. ठीक आहे, या पेपर नंबर 2 मध्ये तुम्हाला जे सेवा शर्ती नियम पार्ट फर्स्ट तुम्ही बघितला असेल, बघितला नसेल तर बघून घ्या. पार्ट सेकंड आज आपण इथं कव्हर करणार आहोत. तर CDPO साठी आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती बरीच पुस्तकं आहेत, पण विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की पुस्तकं आउट ऑफ स्टॉक आहेत, तरी स्टॉक होऊन जातील. बुद्धिमत्ता चाचणी असेल, महाराष्ट्राचा भूगोल असेल, महाराष्ट्राचा इतिहास आहे, महिला बाल विकास गट ब किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, बरीच पुस्तकं आपल्या वेबसाईटवरती आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, वेबसाईटवरती जायचं आहे, ऑदर एक्झाम मध्ये जायचं आहे. ऑदर एक्झाम मध्ये वुमेन आणि चाइल्ड डेव्हलपमेंट मध्ये जावा, इथं तुम्हाला सगळी पुस्तकं मिळून जातील. ठीक आहे, ही दोन पुस्तकं तर तुम्हाला वापरायचीच आहेत, महाराष्ट्रातील जिल्हे आणि महाराष्ट्रातील समाज सुधारक मुद्देनिहाय परामर्श, कारण का हिस्ट्रीमध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन समाज सुधारकांवरतीच असतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला तर सेशनला स्टार्ट करूया आपण. आपण कुठपर्यंत आलो होतो बघा, आपण इथं सेवाभिलेख बघितले होते, बरोबर. कोणत्या राजपत्रित, अराजपत्रित आणि ज्यांचे सेवा पुस्तक सेवाभिलेख ठेवायचे नाहीत यांच्याबद्दल. ठीक आहे, नेक्स्ट बघा, सेवा पुस्तकाच्या दोन प्रती. बघा आपण पाठीमागे बघितलं एक मूळ प्रत आणि दुय्यम प्रत. आता याच्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचंय की सेवा पुस्तकाच्या ज्या दोन प्रती असतात ना, या दोन प्रतीपैकी एक प्रत लक्षात घ्या, दोन प्रतीपैकी एक प्रत जी असते ना, ही एक प्रत सेवेतील घटनेसंदर्भातील नोंदी घेऊन कार्यालयाने कार्यालयात ठेवावी आणि जी दुसरी प्रत असते ती कर्मचाऱ्याला अद्ययावत नोंदी करून द्यावी, मोफत द्यायची असते. ओके, दुय्यम प्रतीमधील नोंदी कर्मचाऱ्याने मूळ प्रतीच्या आधारे तपासून पाहिल्या आणि त्या बरोबर आहेत व सेवा पुस्तक अपडेटेड आहे अशा आशयाचं प्रमाणपत्र त्यांच्याकडून कार्यालय प्रमुखाने प्रत्येक वर्षी कधी घ्यायचं असतं, सप्टेंबर महिन्यामध्ये प्राप्त करून घ्यावे आणि त्याच्या संबंधीचा एकत्रित अहवाल किंवा प्रमाणपत्र सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस निकटतम वरिष्ठ अधिकाऱ्याला सादर करायचा असतो. ठीक आहे, लक्षात ठेवा मुद्दे, जिथं जिथं क्वेश्चन विचारले जातात तिथं मी तुम्हाला सांगतेच. आता असे कर्मचारी असतात की जे कर्मचारी तत्कालीन आहेत. ठीक आहे, कसे आहेत, तत्कालीन आहेत, एक वर्षाहून अधिक कालावधीपर्यंत सेवा करण्याची त्यांची शक्यता नाही.
असे शासकीय कर्मचारी सोडून बघा इतर वर नमूद केलेले अ ते ई मधील पाठीमागे मी तुम्हाला सांगितलं नियम 46 मध्ये वर्णन केल्याप्रमाणे सेवापट सुस्थितीत ठेवलाच पाहिजे आणि त्याची दुसरी प्रत कर्मचाऱ्यांना विनामूल्य. सेवा पुस्तक नसतं, त्यांचं सेवा पट असतो, बरोबर, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, स्वेतर सेवेत प्रतिनियुक्तीवर पाठविलेल्या कर्मचाऱ्याचे सेवाभिलेख ठेवण्याचे आणि त्यातील नोंदी अद्ययावत ठेवण्याची जबाबदारी कर्मचाऱ्यास प्रतिनियुक्तीवर पाठविण्यास सक्षम असलेल्या प्राधिकाऱ्याची आहे. तिसरा आहे, सेवा पुस्तकामध्ये ऑब्लिक सेवापटामध्ये शासकीय कर्मचाऱ्याच्या सेवा कालावधीमध्ये घडणाऱ्या महत्वाच्या गोष्टींची नोंद सेवा पुस्तकामध्ये घेण्यात यावी. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर सेवा पुस्तक कोणाचा असतं, सेवा पट कोणाचा असतो आणि त्याच्याशी रिलेटेड जे महत्वाचे मुद्दे आहेत ते तुम्हाला इथं समजले. नेक्स्ट बघा, आता हे जे थेरॉटिकल इन्फॉर्मेशन आहे ना, विद्यार्थी वाचत नाही आणि मग विद्यार्थी काय म्हणतात की क्वेश्चन कुठून पडले आम्हाला कळलंच नाही. लक्षात आलं? असं म्हटलं जातं की क्वेश्चन कुठून विचारले आम्हाला कळलंच नाही. तर इथून क्वेश्चन विचारले जातात, आपण असे पॉइंट व्यवस्थित वाचत नाही. बघा, प्रथम नियुक्ती, पदोन्नती, प्रमोशन, वैद्यकीय प्रमाणपत्र, वेतनवाढ, बदल्या, वेतनातील बदल, वेतन निश्चिती, रजा. अधिक तपशिलासाठी सेवा पुस्तकातील नोंदींची तपासणी सूची या शीर्षाचे परिच्छेदाखाली पाहावे आणि अशा सर्व प्रकारच्या सेवा कालावधीत नोंदी नियमितपणे आणि वेळच्या वेळी घेण्यात याव्या. याच्यावर काही क्वेश्चन विचारण्याचे चान्सेस नाहीत, लक्षात घ्या. सेवा पुस्तकातील प्रथम पृष्ठावरील सगळे मजकूर अचूक पूर्णपणे नमूद करून योग्य त्या स्तंभामध्ये कर्मचाऱ्याची सिग्नेचर घ्यायची. प्रथम पृष्ठावरच्या नोंदी कार्यालयीन प्रमुखांनी साक्षांकित कराव्या. कोणी? कार्यालयीन प्रमुखांनी, लक्षात घ्या, अटेस्टेड, बरोबर. त्या पृष्ठावरील नोंदीपैकी जन्मतारखेची नोंद ज्या अभिलेखाद्वारे घेण्यात आली त्याचा उल्लेखासह त्या अभिलेखावरून पडताळाचे प्रमाणपत्र नोंदवून, म्हणजे जन्मतारीख पडताळून पाहिली का हे प्रमाणपत्र नोंदवून हे प्रमाणपत्र साक्षांकित पण करावं लागतं. म्हणजे डेट ऑफ बर्थ तुमची किती इम्पॉर्टंट आहे बघा. सेवा पुस्तकात नोंदवायच्या जन्मतारखेच्या प्रमाणपत्रात जन्मतारीख अक्षरीही नमूद करावी. त्याचप्रमाणे पहिल्या पृष्ठावरील प्रत्येक 5 वर्षाच्या सेवेनंतर नोंदवावयाचं प्रमाणपत्रही कार्यालय प्रमुखाने विहित कालावधीमध्ये देऊन ते साक्षांकित करावे. नेक्स्ट मुद्दा बघा, कर्मचाऱ्यास स्वाक्षरी करता येत नसेल तर त्याच्या हाताच्या बोटाचे ठसे. तुम्हाला विचारलं जातं की स्वाक्षरीच लागते का बोटाच्या हाताचे ठसे चालतात, तर हाताचे ठसे चालतात, हे इथं व्यवस्थित लक्षात ठेवा. ठीक आहे, नंतर बघा, सेवा पुस्तकामध्ये जन्मतारखेची नोंद घेण्याबाबत आता इथून आपल्याला क्वेश्चन बनवू शकतात का? बनवू शकतात, लक्षात घ्या. ओके, तर बघा, शासकीय कर्मचाऱ्याच्या सेवेच्या अनुषंगाने त्याच्या जन्मतारखेच्या अचूक नोंदीला खूप जास्त महत्व आहे. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे सर्वसाधारण शाळा सोडल्याच्या प्रमाणपत्रावरून किंवा माध्यमिक शालांत परीक्षेच्या प्रमाणपत्रावरून अथवा उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या प्रमाणपत्रावरून अथवा उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या प्रमाणपत्रावरून जन्मतारीख ग्राह्य धरण्यात येऊन नोंद घ्यावी. बघा, तर कोणकोणत्या सर्टिफिकेटवरून जन्मतारीख ग्राह्य धरण्यात येते हे तुम्ही इथे लक्षात ठेवा. ज्या प्रमाणपत्राच्या आधारे जन्मतारीख पडताळून पाहण्यात आली आणि जन्मतारखेची नोंद घेण्यात आली त्याचा सुद्धा उल्लेख जन्मतारीख नोंदीच्या प्रमाणपत्रामध्ये करावा. लक्षात आलं? त्याच्यानंतर बघा, शासकीय कर्मचाऱ्याच्या जन्मतारखेची नोंद सेवा पुस्तकामध्ये करताना कोणत्या कार्यपद्धतीचा अवलंब केला जातो? तर पहिला पॉइंट आहे, जन्मतारीख ज्या कागदोपत्री पुराव्याने पडताळली आहे ना त्याचं आधारभूत स्वरूप तुम्हाला इथं नमूद करावं लागतं, बरोबर. तुम्ही कुठल्याही प्रमाणपत्रावरून पडताळली असेल, उदाहरणार्थ जन्म नोंदणी, नोंदवही उतारा, शाळा सोडल्याचा दाखला, याच्यावरून तुमची जन्मतारीख इथं खरी मानली जाते, बरोबर. माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र, विद्यापीठ प्रमाणपत्र, ओके. त्याच्यानंतर बी मुद्दा आहे, एखाद्या कर्मचाऱ्याला आपल्या जन्मतारखेबाबत निश्चित माहिती नसेल. बघा, एखादा कर्मचारी असा आहे की त्याला त्याच्या जन्मतारखेबद्दल माहितीच नाहीये, बरोबर. मग अशा केसमध्ये काय होतं, असेच अपवाद तुम्हाला विचारले जातात. एखाद्या कर्मचाऱ्याला त्याची जन्मतारीख माहित नाही तर महिना आणि वर्ष जर माहित असेल, लक्षात घ्या, पण जन्मतारीख माहित नसेल तर अशा प्रकरणात त्या महिन्याची त्या वर्षातील 16 तारीख समजली जाते, बरोबर. आपण जून धरतो, जनरली जून सांगतात रेग्युलर, पण नियम सेवा शर्ती नियम मध्ये लक्षात ठेवायचं 16 तारीख, बरोबर. जन्मवर्ष माहित आहे, बरोबर, तारीख माहित नाही, अशा वेळी त्या वर्षातली 1 जुलै ही तारीख मानावी. ओके, खूप इम्पॉर्टंट मुद्दे आहेत, त्याच्यावरती क्वेश्चन बनू शकतात. अंदाजे वय सांगू शकत असेल तर त्या वयावर सक्षम अधिकाऱ्यास त्याचे वय योग्य वाटत असेल अशा वेळी नियुक्तीच्या तारखेपासून अंदाजे वय रजा करावं आणि येणारी तारीख जन्मतारीख म्हणून नोंदवावी. तिन्ही मुद्देपेक्षा वरच्या दोन मुद्द्यावरती क्वेश्चन विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. जेव्हा कर्मचारी कसलीच माहिती म्हणजे त्याला हे काहीच माहित नाही, वर्ष पण माहित नाही, महिना पण माहित नाही, काहीच माहित नाही, अशा वेळेस सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम 1981 मधील नियम नंबर 12 मध्ये विहित केलेल्या नमुन्यातील वैद्यकीय प्रमाणपत्रात नमूद केलेले दर्शनी वय हेच बरोबर समजून प्रमाणपत्राच्या दिनांकापासून ते दर्शवलेलं वय वजा करून येणारी तारीख जी आहे ना त्याची जन्मतारीख समजून तशी नोंद प्रमाणपत्राच्या क्रमांकाने दिनांकासह सेवा पुस्तकातील जन्मतारीख समजून तशी नोंद तिथं करता येते. ठीक आहे, म्हणजे असं नाहीये की बाबा जन्मतारीख नाहीये, जन्मतारखेचा दाखला पण नाहीये तर तुम्ही पुढे काहीच करू शकत नाही, असं नाहीये. त्याच्यावरती सोल्युशन्स असतात, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर बघा, सेवा पुस्तकात एकदा नोंदविलेली जन्मतारीख, खूप महत्वाचा मुद्दा आहे, तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की सेवा पुस्तकामध्ये एकदा नोंदवलेली जी जन्मतारीख आहे ना ती बदलता येत नाही, लक्षात घ्या, ती बदलता येत नाही. पण नियम 38 मधील तरतुदीनुसार बघा, हा मुद्दा बघा, प्रत्येक मुद्द्याला अपवाद आहेत. तर 38 मधील तरतुदीनुसार जन्मतारीख कागदोपत्री पुराव्यावरून पडताळून पाहण्यात यावी अशी तरतूद आहे. आणि नियम 38(2) मधील सूचना 1 काय सांगते की एकदा नोंदवलेल्या तारखेमध्ये बदल करण्यासंबंधीची विनंती सामान्यतः 5 वर्षानंतर तुम्ही विनंती करताय की मला जन्मतारीख बदलायची तर तिथे एक्सेप्ट केली जात नाही, लक्षात घ्या, बरोबर. सूचना क्रमांक 2 मध्ये अचूक जन्मतारीख नोंदविण्यासाठी कोणता कागदोपत्री पुरावा ग्राह्य मानावा याच्या बाबतीमध्ये तरतूद पण आहे. सूचना क्रमांक 3 मध्ये राजपत्रित अधिकाऱ्यांच्या जन्मतारखेमध्ये फेरबदल करण्यासंबंधीची प्रकरणे आणि वरील सूचना क्रमांक 1 शिथिल करून गुणवत्तेनुसार विचारात घ्यावयाच्या अराजपत्रित कर्मचाऱ्यांच्या विनंतीबाबत कोणती कार्यवाही करावी याची तरतूद आहे. शक्यतो तर हे तुम्हाला विचारणार नाहीत. 38(2) नुसार सेवा पुस्तकात जन्मतारीख नोंदवताना सूचना क्रमांक 2 आता आपण बघितली सूचना क्रमांक 2, तर इथं कोणता कागदोपत्री पुरावा ग्राह्य मानावा, बरोबर, तर ते कागदोपत्री पुरावे तपासून जन्मतारीख निश्चित न करता, लक्षात घ्या, न करता शाळा सोडल्याच्या प्रमाणपत्रात किंवा शालांत परीक्षा प्रमाणपत्रामध्ये नोंदविलेली जन्मतारीख इथं नोंदविण्यात येते आणि नंतर समाप्तीच्या टप्प्यावर जन्मतारीख बदलण्याचे प्रस्ताव येतात. ओके, क्लिअर? I hope तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल. काहीही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा, शासकीय अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी सेवा पुस्तकामध्ये नोंदविलेल्या जन्मदिनांक दुरुस्त करण्यासाठी सेवेत प्रवेश केलाय आणि 5 वर्षाच्या आत, आपण बघितलं की 5 वर्षानंतर हे ऍक्सेप्ट नसतं, पण समजा त्यांनी 5 वर्षाच्या आत अर्ज केलाय, बरोबर, तर तो विचारात घेतला जातो आणि सेवानिवृत्त अधिकाऱ्यांची ऑब्लिक कर्मचाऱ्यांचा जन्मदिनांक दुरुस्त करण्याबाबतची प्रकरणे विचारात घेऊ नयेत. बघा, खूप महत्वाचं आहे. एकतर 5 वर्षानंतर तुम्ही हे बदलू शकत नाही, 5 वर्षाच्या आत तुमचा जो अर्ज आहे तो विचारात घेतला जातो. आणि तिसरी कंडिशन, जे सेवानिवृत्त आहेत त्यांची जन्मतारीख दुरुस्त करण्याची प्रकरणं इथे ऍक्सेप्ट केली जात नाहीत, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, शासन सेवेमध्ये प्रवेश केल्यापासून 5 वर्षाच्या आत अर्ज केला असल्यास तर इथं तुम्हाला 92च्या तपासणी सूचीतील पुरावे मागून तपासून संबंधित अधिकाऱ्यांच्या ऑब्लिक कर्मचाऱ्यांच्या जन्मदिनांकात दुरुस्ती करणे आवश्यक नाही असं विभागाचं मत असल्यास तो प्रस्ताव पाठवण्यापूर्वी वर केलेल्या 24/6/92च्या परिपत्रकाच्या तपासणी सूचीतील सगळ्या मुद्द्याची खुद्द विभागाने तपासणी करणं आवश्यक आहे. ठीक आहे, लक्षात आलं, क्लिअर? एवढं काही इम्पॉर्टंट नाहीये, विचारलं जाणार नाही एक्झाम मध्ये. जस्ट एक मिनिट थांबा. नेक्स्ट बघा, नियम 38(2). आता नियम 38(2) काय आहे? तर या नियम 38(2) नुसार सेवा पुस्तकात जन्मतारीख नोंदवताना सूचना क्रमांक 2 मध्ये उल्लेखलेले कागदोपत्री पुरावे तपासून जन्मतारीख निश्चित न करता शाळा सोडल्याच्या प्रमाणपत्र, शालांत प्रमाणपत्र तर किंवा जन्मतारीख सेवा पुस्तकात नोंदविण्यात येते याच्यानुसार, बरोबर. आणि नंतर जन्मतारीख बदलण्याचे प्रस्ताव येतात असं निदर्शनास येते. त्याच्या बाबतीत शासनानं काय केलेलं आहे बघा, म्हणजे तुम्हाला हे सगळं तुम्ही तिथं दाखवलंय पण पुन्हा तुम्हाला हे बदलायचं आहे. तर ज्यावेळी बघा, ज्यावेळी तुम्ही तुमचं डेट ऑफ बर्थ साठी काय सादर केलंय, शाळा सोडल्याचा दाखला सादर केलाय, बरोबर. मग तुम्ही ज्यावेळी शाळा सोडली त्या प्रमाणपत्रात किंवा शाळांत परीक्षा प्रमाणपत्रात दिलेली जन्मतारीख, जन्म मृत्यू नोंदवहीत नोंदवलेली जन्मतारीख नियमानुसार स्वीकारून तिची सेवा पुस्तिकेत नोंद घेणं आवश्यक आहे. ओके, परंतु हा पुरावा ज्या कर्मचाऱ्याच्या बाबतीत मूळ जन्म मृत्यू नोंदवहीत नाव असेल आणि ही नोंद जन्माच्या वेळी घेतली असेल त्यांच्या बाबतीत ग्राह्य मानाचा अन्यथा उपरोक्त नियम 38 मधील कार्यवाही करण्यात यावी. बरं, ठीक आहे. बघा, जन्म मृत्यू नोंदवही आणि तुमची जी शाळा सोडल्याचा दाखला आहे त्याच्या डेट बाबत तुम्हाला इथं दिलेला आहे. तर इथं जन्मतारीख सेवा पुस्तिकेत नोंदविल्यानंतर त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात येणार नाही, हे इथं तुम्हाला दिलेलं आहे. नियम क्रमांक 38 खूप मोठा आहे, शक्यतो तर विचारलं जाणार नाही. शासकीय कर्मचाऱ्याचे शील चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्राची नोंद विभाग प्रमुखाच्या आदेशाशिवाय घेऊ नये. Very very important. Okay, त्याच्यानंतर बघा नेक्स्ट बघा, बदलीनंतर सेवा पुस्तकासंबंधी कार्यवाही. असे मुद्दे विचारले जातात ज्याच्यामध्ये छोटे छोटे पॉइंट्स असतात. म्हणजे बघा, easy level, moderate level, difficult level, तिन्ही लेवलचे क्वेश्चन तुम्हाला परीक्षेमध्ये दिसून येणार. असं नाही की खूपच डिफिकल्ट असतील किंवा खूपच इझी असतील, खूपच मॉडरेट असतील, सगळं मिक्सिंग असतं परीक्षेमध्ये. तर बदलीनंतर सेवा पुस्तकासंबंधी कार्यवाही तुम्हाला दिलेली आहे नियम क्रमांक 42 मध्ये. ठीक आहे, कशामध्ये दिली आहे? नियम क्रमांक 42. बघा, शासकीय कर्मचाऱ्यांची बदली झाल्यानंतर, लक्षात घ्या, शासकीय कर्मचाऱ्यांची बदली झाल्यानंतर बदलीचं स्वरूप आणि कारण याबाबतची तसेच इतर सर्व नोंदी अद्ययावत करून बदली झाली त्या कार्यालयास पाठवावे. छोटे छोटे मुद्दे आहेत. नोंदी कागदपत्रावरून पडताळणी करून साक्षांकित कराव्यात. ज्या कार्यालयामध्ये बदली झाली त्या कार्यालयात कोणतीही चूक आढळल्यास त्याने ती स्वीकारणे, पूर्वी चूक दुरुस्त करण्यासाठी किंवा वगळून भरून काढण्यासाठी ते पाठवणाऱ्या कार्यालयास परत पाठवावे. सेवा पुस्तक बदली झालेल्या अराजपत्रित स्वाधीन करण्यात येऊ नये.
ठीक आहे, लक्षात ठेवा. ओके, सेवा पुस्तकातील आणि सेवा पुस्तकाची आणि सेवा पटाची वार्षिक पडताळणी. सेवा पुस्तक कुणाला दिलं जातं, सेवा पट कुणाचा असतो, हे आपण सगळं बघितलंय. नियम क्रमांक 45 बघा, प्रत्येक कार्यालय प्रमुखाने प्रत्येक कर्मचाऱ्याच्या सेवा पुस्तकातील ऑब्लिक सेवा पटातील नोंदी बरोबर केल्या असून वेतन देयक, वेतनपट आणि इतर अभिलेखावरून पडताळणी केली आहे. त्याची खात्री प्रत्येक वर्षी मे महिन्यात केली जाते. लक्षात आलं? आणि सेवा पुस्तके, सेवापट याच्यामध्ये घेण्यात आलेल्या नोंदी कर्मचाऱ्याची सेवा अखंडता या बाबींची खात्री करावी. सेवा पडताळणी ज्या अभिलेखाद्वारे करण्यात आली त्या अभिलेखाचा उल्लेख तिथं स्तंभामध्ये करावा. जसं की वेतनपटाच्या आधारे सेवा पडताळणी केली, वैयक्तिक नसती वगैरे वगैरे. ठीक आहे, तर हे कशामध्ये दिलेलं आहे तुम्हाला? नियम क्रमांक 45 मध्ये दिलेला आहे. ओके, त्याच्यानंतर बघा सेवा पुस्तके आणि सेवा पट यांची तपासणी, नियम क्रमांक 47. तर इथं बघा, दुय्यम कार्यालयाने ठेवलेल्या सेवा पुस्तक ऑब्लिक सेवा पट यांची तपासणी करणं हे कोणाचं कर्तव्य आहे? जो कार्यालय प्रमुख असतो ना त्याचं कर्तव्य आहे. आणि सेवा पुस्तकं अपडेट आहेत का नाहीत, त्यातील नोंदी योग्य केलेल्या आहेत का नाहीत, साक्षांकित आहेत का नाहीत याच्याबाबतची तपासणी नियंत्रण अधिकाऱ्याने, इथे कार्यालय अधिकाऱ्याचा विषय नाही, नियंत्रण अधिकाऱ्याने वेळोवेळी व अधीनस्थ कार्यालयाच्या निरीक्षण समयी करणं आवश्यक आहे. हे कशामध्ये दिलंय? नियम क्रमांक 47 मध्ये दिलंय. नियम क्रमांक 48 काय आहे? सेवा समाप्त झाल्यानंतर सेवा पुस्तक परत न देणं. सेवा तुमची समाप्त झाली, मग सेवा पुस्तक तुम्हाला परत द्यावं लागतं का? न देणं. बघा, सेवा निवृत्ती, राजीनामा किंवा कर्मचाऱ्याला कार्यमुक्त केल्यानंतर सेवा पुस्तक ऑब्लिक सेवा पट कर्मचाऱ्याला परत देण्यात येऊ नये. कार्यालय प्रमुखाने सेवा समाप्तीनंतर किमान 5 वर्ष सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचे सेवा पुस्तक सांभाळून ठेवावे. नंतर नाही ठेवलं तरी चालतं, पण ऍटलिस्ट 5 वर्ष तरी त्यांना काय करावं लागतं, हे इथं सांभाळून ठेवावं लागतं. लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, दुय्यम सेवा पुस्तके ठेवणे. आपण बघितलं की सेवा पुस्तकं 2 प्रकारे असतात, एक मूळ आणि एक असतं दुय्यम. तर हे जे दुय्यम सेवा पुस्तक असतं ना, तर मूळ सेवा पुस्तक अपडेट ठेवण्याची जशी कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख किंवा प्रादेशिक, हा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो बघा, की मूळ सेवा पुस्तक अद्ययावत ठेवण्याची जबाबदारी कुणाची असते? एकतर कार्यालय प्रमुखाची किंवा विभाग प्रमुखाची किंवा प्रादेशिक कार्यालय प्रमुखाची असते. ठीक आहे. तसंच आस्थापनेवरील अधिकाऱ्यांची गट अ ते गट क सेवा पुस्तके आणि गट ड कर्मचाऱ्यांची सेवापट यांची दुसरी प्रत तयार करून त्यात प्रथमतः सेवा पुस्तक उघडल्यानंतर घेण्यात आलेल्या सगळ्या नोंदीवरून दिनांक यापासून यापर्यंतच्या नोंदी दुय्यम सेवा पुस्तकात घेण्यात आल्याचे आणि त्या पडताळ्या असून बरोबर असल्याचं प्राधिकाऱ्याने काय करावं लागतं, इथं साक्षांकित करावं लागतं. आणि दुय्यम सेवा पुस्तक कुणाला द्यायचं असतं? फ्री कर्मचाऱ्याला द्यायचं असतं, बरोबर? लक्षात आलं? क्लिअर? आणि प्रत्येक वर्षी सप्टेंबर अखेर वित्तीय वर्षनिहाय मूळ सेवा पुस्तकातल्या ज्या नोंदी असतात ना, त्या नोंदी दुय्यम पुस्तकामध्ये नोंदवाव्या लागतात, साक्षांकित कराव्या लागतात. लक्षात आलं? क्लिअर? त्याच्यानंतर बघा, तुम्हाला इथं शासकीय कर्मचाऱ्याचे जे मूळ सेवा पत्रक आहे, समजा एखादा XYZ कर्मचारी आहे, त्याचं मूळ सेवा पुस्तकच गहाळ झाले, बरोबर, अन्यथा काही नैसर्गिक आपत्तीमुळे नष्ट झाले, मग काय होतं, त्याच्याबाबतचा जो अहवाल आहे तो नियंत्रण, कारण ही सगळी जबाबदारी कोणाची, कार्यालय अधिकाऱ्याची आहे का नाही, नियंत्रण अधिकाऱ्याची. तर नियंत्रण अधिकाऱ्याला पाठवून दुय्यम सेवा पुस्तकाच्या आधारे मूळ सेवा पुस्तक नवीन तयार करण्याबाबतचे आदेश त्यांच्याकडून घेण्यात यावेत किंवा दुय्यम सेवा पुस्तक हेच मूळ सेवा पुस्तक समजण्यात यावं, अशा आशयाचे आदेश नियंत्रण अधिकाऱ्याकडून प्राप्त घेऊन त्या आदेशाची नोंद दुय्यम सेवा पुस्तकात घ्यावी आणि मूळ सेवा पुस्तक म्हणून कार्यालयाच्या दप्तरी ठेवावे आणि त्याची दुय्यम प्रत तयार करून कर्मचाऱ्याला सुपूर्द करावी. समजलं का बघा इथपर्यंत? काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता. इथं आपला हा जो सेवा शर्ती नियम आहे, हा आपला सेवा शर्ती नियम कंप्लीट होतो. याच्या बाहेर तुम्हाला एकही क्वेश्चन जाणार नाही. पण लक्षात घ्या, ईच अँड एव्हरी पॉइंट तुम्हाला बारकाव्याने अभ्यासावा लागेल, कारण का इथं खूप सारे फिगर्स आहेत किंवा काही महत्वाचे पॉइंट्स असतात जिथून तुम्हाला तिथे एरर डिटेक्ट करावे लागतात. ठीक आहे, ओके. तर याच्यानंतर आपले पुढचे जे नियम आहेत ते पण इथं कंप्लीट केले जातील. चॅनलवरती जेवढे नवीन विद्यार्थी आहेत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे जसे जसे आपले लेक्चर येतील तशा लेक्चरच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Good day, take care.